हॅलो हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणखी माझ्या एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी आलेली आहे कालच गराड्याला, म्हणजे माझ्या सासरी. तर बघा हे आहे माझ्या सासरचं घर. तर आज मी माझ्या घराचा होम टूर देणार आहे. तर चला मग बघूया, हा छोटासाच व्हिडिओ होणार आहे, दोन तीन चार मिनटाचा. तर बघा चला मग माझं होम कसं आहे सासरचं. बघा मंडळी, हे आहे पूर्ण अंगण समोरचं. हे बघा, हे इथे मेडिकलची गाडी लावलेली आहे, याच्यामध्ये माल नेतात माझे हजबंड. तर हे बघा इथून सुरुवात होते. हे बघा असं आहे. तर हे आहे छोटंसं आमचं गराड्याचं घर, माझ्या सासरचं. तर बघा इथे हे जे आहे ना दिसते तुम्हाला मातीसारखं, तर इथे बघा हे झाडं लावलेली आहेत माझ्या सासूबाईंनी सासऱ्यांनी. हे बघा आंब्याचं झाड आहे छोटंसं माझ्या अंगणामध्ये. आणि हे इथे ना पावसाळ्यामध्ये भाज्या वगैरे लावतो आम्ही या छोट्याशा जागेमध्ये. या साईडला आहे झाड. हे बघा मुली चालल्यात, हे मुली आहेत गराड्याचे, येतात मी आल्यावर खेळायला. आणि हे बघा इथे सरपण आहे, इथे ते निंबाचं झाड आहे, इथे माझ्या अंगणामध्ये तुळस आहे, ते आता थोडीफार वाळलेली आहे. आणि हे गुलाबाचं झाड आहे, ते कट केलंय, म्हणजे आणखी ते छान होतो झाड असं. तर तर बघा इथे या आंब्याच्या झाडाजवळ इथे आहे छोटासा नळ आणि दोन तीन दिवस आड पाणी येतं नळाला, पण तशी बोर आहे तर त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि हे बघा इथे आहे चूल, याच्यावर आम्ही गरम पाणी आणि संध्याकाळी भाकरी वगैरे करतो. तर चला मग आत जाऊया. आणि खूप पसारा आहे, मी आवरला होता पण होतोच तो परत पसारा. तर हा आहे आमचा छोटासा हॉल. बघा इथे पाण्यामुळे हे भरून ठेवतो आम्ही सर्व. इथं लाईट नसते, म्हणजे खेडेगावात कसं असते लाईट नसते ना जास्त, त्याच्यामुळे मग भरून ठेवतो. आणि बघा इथे आहे हे टी व्ही, हा छोटासा कपाट. आणि हे बघा बॅग आमची, आम्ही आलेलो आहे कालच, त्याच्यामुळे बॅग पण आता आवरून ठेवली होती, स्वामींनी सगळे कपडे काढून ठेवलेत. आणि ही आहे बेडरूम आमची. हे बघा कपाट, शिवाजी महाराजांचा फोटो बघा खूप मोठा आहे, भारी वाटतं. पसारा दिसत असेल त्याच्यासाठी सॉरी, झालाय पसारा. बघा स्वामिनी कशी पळती, स्वामिनी बाय. आणि हे बघा, हे तुम्ही म्हणत असाल की हे काय आहे, तर बघा हे साचे आहेत शिवाजी महाराजांचे, परत गणपतीचे, देवीचे वगैरे, म्हणजे मूर्ती बनवतो ना आपण, हे त्याचे साचे आहेत. आणि हे बघा आमचं किचन रूम, आमचं किचन रूम फारच मोठं आहे. किचन एवढं मोठं आहे किचन, बेडरूम आणि हॉल छोटा केला आणि किचनच खूप मोठं करून ठेवलंय. तर बघा आता हे आहे आमचा गॅस वटा आहे. आणि बघा मी याच्यामध्ये आता आज होळी आहे, तर होळीनिमित्त तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता याच्यामध्ये मी लावलेली आहे पुरण बनवण्यासाठी डाळ.
तर डाळ माझी शिजलेली आहे आता, छान मस्त अशी शिजून झालेली आहे मऊ. तर आता मी पुरण बनवून घेते आणि सासूबाई संध्याकाळी येणार आहे. तुम्हाला कोणीच नसेल दिसत कारण की सासूबाई आज पण सुद्धा शेतात गेल्या आहेत. तर हे आहे आमचं छोटंसं किचन. छोटंसं कशाला, खूप मोठं आहे बघा इथं. आणि हे आहे रॅक भांड्यांची, खूप सारे भांडे आहेत आणि भरून पण ठेवलेले आहेत थोडेसे भांडे. तर या इकडे बघा. तर हे बघा, काय ग स्वामीनी, आई घरी नाहीये बाळा, आई शेतात गेली. आईला आवाज देते तू? अहो अशी नाही. तर हे बघा खूप पसारा झाला, हे आवरायचं आहे सर्व. मी आपल्या गुढीपाडव्याला आवरणार आहे. तर हे बघा, हे आहे खिडकी, इथून फार मस्त अशी शेत आहेत आणि खूप भारी वाटतं सकाळच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला खूप भारी वातावरण असतं. बघा शेत आहेत पूर्ण मागे, तिथं डोंगर आहे त्या साईडला. हे बघा डोंगर, थांबा दाखवते. हा हा डोंगर आहे आणि हे बघा शेत खरंच भारी. तर खिडकी लावून घेते मी आता. आणि हा आहे आमचा छोटंसं देवघर. हे आहे आमचं देवघर. या साईडला इथे आहे, हे आहे बाथरूम. हे बघा, हे आहे बाथरूम. चला मग या साईडला जाऊया. हे बघा इथं पण आहे एक दरवाजा. इथे आम्ही म्हणजे हे बघा इथं आहे जे आहे ते संडास आहे. आणि हे इथे बघा, इथे कपडे वगैरे असे बरं म्हणजे पावसाळ्याचे वगैरे नाही का वाळायला इथंच टाकतो आतमध्ये. हे बघा कांदे, आता कांदा पेरला होता तर झालाय तो, अजून आणायचं बाकी आहे. म्हणजे शेतामध्येच आहे कांद्यासाठी सर्व केलेलं. तर बघा हे आहे सरपण ठेवण्यासाठी पावसाळ्यामध्ये एक छोटीशी रूम आहे काढलेली. तर आता आपण या साईडने परत इथं हॉलमध्ये येतो. थांब ना बाळा, थांब ना, थांब ना, थांब ना, देते ना, थांब ना, पप्पाला बोलू जा म्हणा मम्मी. तर मित्रांनो आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये एवढंच आणि भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझं घर तुम्हाला सासरचं कसं वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि आजचा पूर्ण व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.